आईनेच केला स्वतःच्या मुलीचा खून. मुझफ्फरपूरमध्ये तीन वर्षाच्या मुलीची हत्या. पोलिसांनी मुलीच्या हत्येप्रकरणी तिच्या आईला केली अटक. आपल्या मुलीची स्वतःच्या हाताने हत्या करून तिचा मृतदेह सुटकेसमध्ये बांधून झुडपात फेकून दिला. पहा काय आहे संपूर्ण प्रकरण. आपण पाहत आहात Papacha Bharla Ghada. बिहारच्या मुझफ्फरपूरमधून एक खळबळजनक घटना समोर आली, जी ऐकून कोणाचाही आईच्या प्रेमावरचा विश्वास उडेल. येथे प्रियकराशी लग्न करून एकत्र आयुष्य जगावे म्हणून एका आईने आपल्या तीन वर्षाच्या मुलीची स्वतःच्या हाताने हत्या करून तिचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकून पळ काढला. मिष्टी नावाच्या मुलीची हत्येचं गूढ उकळण्यासाठी पोलिसांनी तंत्रज्ञानाची मदत घेत अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत गुन्ह्याचा छडा लावला. ही खळबळजनक घटना मुझफ्फरपूरमधील मिठनपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील रामबागमध्ये घडली. येथे लाल रंगाच्या सुटकेसमधून मुलीचा मृतदेह सापडला. मिठनपुरा पोलीस ठाणे आणि एफ एस एल पथकाने घटनास्थळ गाठून या प्रकरणाचा तपास केला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोलिसांनी जेव्हा मिष्टीच्या हत्येचा इतिहास उकळण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना कळले की मुलीच्या हत्येनंतर तिची आई घरातून बेपत्ता आहे. त्यानंतर प्रकरणाचे गांभीर्य पाहून पोलिसांनी सर्वप्रथम मिष्टीच्या बेपत्ता आईचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांना मिष्टीच्या आईचे मोबाईल लोकेशन मुझफ्फरपूर जिल्ह्यातील रामपूरहरी पोलीस स्टेशन परिसरात सापडले, जिथून पोलिसांनी तिला अटक केली. पोलिसांच्या चौकशीत तिने आपली सर्व गुपिते उघड केली. ती सतत टीव्हीवर क्राईम सिरियल पाहायची आणि त्यातून प्रेरणा घेऊन प्रियकरासह पळून जाण्यासाठी स्वतःच्या मुलीची हत्या केल्याचे आईने सांगितले. अशा सत्य घटनेवर आधारित कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.